शावलो प्यारे भाईयो, आज जे कार्यक्रम छ ये कार्यक्रम भूमिका छ
हॅलो बोल रे.
हॅलो
सुंदराबाई वर्जन चव्हाण निवास आणि विठ्ठल वर्जन चव्हाण आणि राजू विठ्ठल चव्हाण ओ संसार माहिती कबाड कष्ट करताणीन
हॅलो.
ए मनक्या जीवनेन अन्न वस्त्र आणि अन्न आणि पाणी निवारा ए वाटेर गरज छ.
वगैरे मारे चालेल बा.
ओ घर बांधे आणि ओ घरेर वास्तुक शांती हमार वामन भैया सुद्धा के दिनो भगवान महाराज के लागो,
नाही
वसो हमार मुरली महाराज के लागो.
वाह
प्यारे भाइयो, साधू संत के नाके कोणी काही
वा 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 हावनी
पवित्र परमात्माचा परमात्मा बिना कुणशी गाडी चालेवाळ छेनी.
वा
कोणी काही काही के लागे स्तंभ ध्वजावरी वानरू मूर्तिमंत बैसला शिवशंकरू अर्जुनेसी शारंग धरू स्वार्थी झाला.
हा बर वा.
कोणी क साधू संत के केरी तरी गाडी हकालेवाळो कोईतरी छ,
हा छ रे
केरी तरी गाडी हकालेवाळो अर्जुन रथे पर श्री कृष्ण भगवान बेसताणीन ओ रथ चलावच जो तमार हमार रथे बेसताणीन कोईतरी शाह सरी कोई गाडी लगावच करतानी वो पवित्र परमात्मा वंदन करा.
कोईतरी छ. वा हावनी हा वा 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 वा
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नादितो ज्ञानराज सुपात्र तया आठविता मा पुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु माऊली ज्ञानेश्वरासी. प्रथम नमन करू पांडुरंगा दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो माऊली सद्गुरु बाबाजी दास तुका जयांची मी केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्री जन श्री गुरुचे नमस्कार आता. बोल सेवालाल महाराज की
जय
ज्वालामुखी आदिमाया शक्ती की जेतालाल महाराज की
जय की जय
ईश्वर सिंह भगवान की गुरुदेव रामराव महाराज की.
जय की जय.
आदो आदो भाया बोर दी आदो
मारो भायो ब्रह्मचारी वाजायो एक दारी आए
ए वाजायो एक दारी तारे नामेती जंगले माई बाजार बाजार
वाजरे
बोल बोल. ए वाजायो एक दारी अन याडो लागत याजर करियान रे हो रे. या दो सेवा भाऊ या दो रे ओ तर भैयो साधू संत के उपजते नासे उपजते पुनरूपी दिसे जैसे घटिका यंत्र तैसे परब्रह्म कोणी काही जन्मे नाही वाळचा मरे वाळचा कोणी काही.
वा. हा बर. नाशे. वा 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 वा. हावनी. वा. हावनी. वा वा वा. हा बर. वा.
अरे जेन पैदा कीदो
हा.
जेन पैदा कीदो तो वन छोडो कोणी ऊ तो તમે हमें छोडाळोच काही.
वा. कोणी र.
हाई घर छ इटल बिया वेला वेला ती बांधो कष्ट कबाड कीदो वर जीवने खूप मेहनत कीदो.
वा. हावनी. वा वा वा. हाव.
मुरली एक दन येती कोणी दोई जवळजवळ चाळीस वर्ष वेगे दोई सोबतच छा.
वा. हाव. हावनी.
वो बी उई बुडो कसा मई बुडो पण वांदर किती उडी मारे भुलच काय बे
भूल जाय रे महाराज बुडे गे जोनी.
कोणी काही.
वा.
वांदर बुडी मार उडी मारे भुले नाही आणि वांदर कना ये झाडे परती वडोळा कुदे सवाई रे नाही कोणी काही.
हा. रे नी. वा. हावनी.
करताना साधू संत केरेच की बाबा जन्मे नायचो हो पण जन्मे नान करेच काही आता तरी पुढे हाच उपदेश आणि नका करू नास पण आपण आयुष्य मळोच आपण जन्मेन कोणी आहे आपण अखंड कोण रेवाळ कोणी काही.
वा. हा. हा बर. काय रे. वा. आयुष्याचा. वा वा. हावनी. वा. हा बर.
करताना एक दन जायचं एक दन आजोनी गवारी गणेशो काळायो पुठे लार रे सारा. अरे रे रे गवारी गणेशो या रे गवारी गणेशो ए धना काळेरी पदाये उडी
बाबा
कोई छडाये बाप याडी मारी जिबली उपर बेसे धो काळायो या दोन्ही गवारी गणेशो काळायो पुठे लारा.
वा भाई वा.
ओ मुरली आंगेर काळेर मै आंगेर काळेम आबेर काळेम कोणी.
वा. हावनी. वा. हा बर.
अब आंगेर काळेर मै कणगार काही र कणगार जार एवढी हुलडा पावगी जार हुलडा पावगी तो
हा. वा वा वा. कळंगा. हावनी. वा. कळंगा सदार देते.
डोकरी कणगाली प घरेर बाहेर डोकरा कणगा काळना क डोकरी कणगा
हावनी. वा.
काळ नाक.
लिप.
वा.
कोणी खाई?
हावनी.
पच जार खेते मदन वराण नाके.
हा. वा वा वा.
मदन वराण डोकरा खेते में जार लेन चले गो.
चले गो.
चले गो.
वा.
पण एकदम आज घडी र.
काई रे.
कोणी काही?
वा वा.
सासू बोडीरो दोईरो सूत्र छे नी.
हावनी.
તમારે એવડી છે, हमारे एवढी उंबर तरी मारी વાત करो છું मैं ताथेर कोणी.
वो काय वो काय उंबर तरी महाराज महाराज.
सासू बोडी सूत्र छे नी.
हा.
सासू जगो बोडीर चोरी ती खाव, बोडी जगो सासूर चोरी ती खाव.
हा वा.
कोणी काही?
वा.
पण आप जागा लाभरी काही?
कोणी.
कणगाले जार माई मांड दिने.
वा.
कणगाले जार माई मांड दिने.
मांडतीने. हावनी.
डोकरार गाडी आवगी.
वा.
अब बोडी जकोडी न बोडी चलेगी पाणी, बोडी चलेगी पाणी चलेगी.
वा. पाणी न. हावनी.
डोकरी के लाग भाई जल्दी सिजेरो आटम कुण सोच उंदूनच मालम छू.
वा वा वा. हावनी.
कोणी काही? जल्दी सिजेवाळी जम शम जल्दी सिजेवाळी चावळे पक्षा आंगड्या काही वर नाम शेवे.
हा. वा रे वा. शेवे. हावनी.
डोकरी गप गडबड शेवे शिजाळली दी, थाळी भरली दी आणि कळंगाम उतरगी.
हावर. वा. हा.
आ बोडी धोणो धोण आई, सपड सपड कडबा नाक नाही, कपडा नाक नाकी आणि घरेम धरसगी दुधेरो भगोला जो कोणी तपन ताणी शिळो वेरो.
आई. वा वा वा. हावनी. वा. हा.
आवन मानो डोकरी तो छेचा एक गिलास के लागो भरेन मग मार लेनो.
छई. मार लेणो. हा.
बोडी काय किती गिलास भरली दी, जे कळंगाम डोकरी वच कळंगाम बोडी उचेती उतरी.
हा. वा. हा. हा.
आप डोकरी हेट सेवे बेसन खारी आणि ही उचेती उतरी वर खांदे टांग मेल दिनी.
खारी. वा.
डोकरी माहिती केच तू एवढी की माय लागो तू काय करीत मग कळंगा झाडरी चुक लागो.
हो. एवढी किमा.
अब ही माई उतर जा थाळेर से, सेवेर थाळी दकागी नी.
वा वा वा. हा वा.
कोणी काही?
वा.
पण बोडी हुशार र.
हा.
बोडी बोडी हुशार मा मन वाटोक लागो तू कोरी पारी सेवे कु खाईस, कोरी पारी सेवे कु खाईस कारण मग दुधन साखरे आले नाही, दुधन साखरे आले ताणी
हुशार. हावनी. वा. जेती तू. आहे.
करतानी हो पवित्र परमात्मा काय केरछ हमारी जिबली ऊपर बेस हाई माया रूपी गाडी छ, ही सागरेर माई नाव छ, ये सागरेम कई डूब गए परली काटेन गेले परली काटेन
हा. वा वा वा. हावनी. वा रे वा. हा. चाले गे.
हग मारू गवारी गाणे सो काळ आयो
पुढे लारा रे तारा.
आदो आदो गवारी गाणे सो काळ आयो पुढे लार
रे तारा.
लिस्ट कर तू तिथं मारे नावेरो नावाडी वेदो
बोल बोल.
नावा परली किनारे नाले दो मारे धगो पर काढ दे दो
वा भाई वा. काळ्या पुढे लारा रे तारा.
हग मारू गाणे
हो
कोणी काही हमने गरज पड रही, हमार नावेन गरज पड रही छ.
वा हा बरं.
मोठी मोठी ये माई अहंकार लाटे छ.
वा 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 वा.
कोणी काही ये लाटेर माई नाव डगमगारी छ.
हा बनी. वा
जना अरबी समुद्रेर माई अरबी समुद्रेर माई जुरी राजा सेवा भायान हक मारो अन सेवा भाया छोट्या सोबत फासार कोडी डाव रमरो अन वत जुरी राजा एके हाताती जमणे हाताती डाव रमो आणि डावे हाताती ओर नाव लोटाय दोन संत के ज्या ज्या भक्त पाव धरे वहां धरू मैं हाथ, आगे आगे भक्त चले तो कभी ना छोड़ू साथ, कभी ना छोड़ू.
वा हा वा वा वा. हा बनी. वा रे वा. हा बनी. वा वा रे वा. हा बनी. सात.
अनुसया जारी भिया पाणी लेन रे,
ए बोल बोल.
अब तो टकरामा पाणी आये नीरा. ए अनुसया जारी भिया पाणी लेन रे, टकरामा पाणी आये नीरा. अनुसया जिती वो पाणी लेन रे, टकरामा पाणी आये नीरा. ओ अरे भैयो जमद अग्नी पूजान बेटोच आणि रोज अनुसयान सेसर कुंड मेलो ये पालो माई पाणी बांधनला कोरो पालवा ले जाव आणि पाणी बांधन लाव पाणी बांधन.
वा हा बनी. वा हा बर. वा लावे.
पण एक दन एक कन हकीकत आस वेगी काही ववीछ तिळभर होय अभिमान मेरू तो भार समान देवा.
वा काय रे. वा वा रे वा. हा बनी.
कोणी काही जमद अग्नी पूजान बेटो वेरो आणि अनुसयान पाणी लेन मेलो पाणी लेन
वा हा मेलो.
कोणी काही जना हा आ, पाणी लेन मेलो पण वतन होतो डायर माई जो कोणी माचळी पोवरी ती काय गो वामन बिया घण बारीक नजर रस मार.
वा हा वनी.
हा तमार भजने बोलू नी मैं हुकरो ये तो पचा केस आब मत केस कोणी काही अनुसया किती पाणी लेना रे मारी बाई किती भडा पाणी लेना रे ए तो किती भडा पाणी लेना ती माचळी पोवारी वादाना ए देखतानी मनावो ढाळा गो वादाना रे अनुसया किती बाई पाणी लेना रे.
वा
हो हो कोणी काही उबाई पाणी लेन की कोणी का आ, पाणी टकड्यामाई आयो कोणी पाणी टकड्यामा आयो परशुरामेन के लागो.
वा हा वनी. वा वा वा. कोणी. वा
हा रेणुका मो अनुसया केरो जेती हासरेचो उंदुरो ही बरोबर छ उंदुरो खरो छ मारो भुलागो छ रेणुका गेती भिया पाणी ले रेणुका किती भडा पाणी लेना रे. मन काय छे कुरूप काय नाही. ए तो किती भिया पाणी लेना
वा भाई
ती माचळी पोवारी वादाना देखताणी मोह ना वेगो तो वादाना रे.
वा वा
रेणुका किती भिया पाणी लेना रे. हो मोह तयार गो मोह जो अर्जुनेन मोह तयार गो तो नी दी माछळीन देखताणी वर मोह तयार वेगो ढेर ढेर टकडाम पाणी बांधरीच पाणी बंदाईनी जन जमद अग्नि केरोचा परशुराम बेटा ये वेळाम तो ताऱ्याडी आव जावचा आज आई का कोणी आई
वा हा वा हा कोण
ढाल बाल आई तो पाणी कोणी लाई.
हा
ए मालके ना देखती वेना घबराई अनुसया केरी ए रेणुका केरी भडा ओरे मालके ना रे.
भाई वा
रेणुका किती भडा पाणी लेना रे पाणी. कोणी काही वर मालकेन के दिनी हे प्रभू आज मार काहीतरी गलती वेगीच के लागो मार मनस्थिती कधीतरी जागे छे के लागो आणि ठीकच मारच मनस्थिती जागे पर छे नी म्हणजे बोल रो नी अब तमेन मालम कोणी केनी केनी मालम छ मार मनस्थिती जागे पर म्हणजे ओपर मारो चीज छे नी
वा आवनी वा हावनी महाराज राणी पग तुडू हाव
कोणी काही हा वो ते दर्शको मार ध्यान लाग रोज कोणी काही जना रेणुका मालक्यान केरीच मालक कधीतरी मार गलतीच आणि गलती तर काढलो मन क्या पग्यम जर काटा भुंजो केनी के मार पग्यम काटा भुंजगोच ई काटा काढ लागलो तो कुरूप ये जाओ छु आणि कुरूप जर वेगो हो तो मन क्यार जते लगू आयुष्याचं वते लगू बागाचू.
हा सरी जीव हा वा हावनी वा वा हाव वा रे वा हावनी वा
हा अब काही काही लोक मुजोरी ती दाब देत कोणी भुंजो बे काटा कच म्हणा अरे कुरूप ये जावचे नी.
वा हा
हा तुकाराम महाराज के कोणी तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे.
वा वा वा
हा हा पण पाप यागो तो गलती वेगो तो केदी नाही पण वो केला गो जमे नाही.
हा वा हा
परशुराम का परशुराम वटा के लागो खरगा आणि तराडीर मुंडी काढ तराडीर मुंडी
वा काडे
एक आठ नाको धाडा भाडा किदो दोई वडी वत कोणी जाणवू पेठे रयाडी ए कोणी आये आकी माई आसू भाडा जाणार रे. रेणुका किती भाडा पाणी लेणार रे.
बापेर आज्ञा पाळो, बापेर
आज्ञा पाळो.
कोणी काही याडीर मुंडी काट नाको.
वा. हावनी.
उ जाणो कोणी नऊ महिना नऊ दन मग पेटीएम रकाडोच मारी याडीन मग याडीन कु मानो.
वा.
पण बाप केला गो बापेर वचन पाळो.
हा.
वन काही कच पितृवचन.
वा. वा रे वा.
साधू संत कच मग काय बोललं को फोडो नी आणि तम चिठी दिने मन काही फुटे नी.
हावनी. वा.
पपियान मालम छु देख रोज मार सब टक लगन ताणी कोणी काही चिठी विटी काही फुटे नाही.
हावनी पिसा.
આપણે आडानी म्हण क्या आपण कोई कच को सांभळाचा बोलू करायचा कोणी काही पछ जरा जमदग्नी येतो आंगेर अवतार हम दशरथ वेगो आणि पर जे रेणुका येती उ कौशल्या वेगी कोणी काही आणि परशुराम राम वेगो राम.
वा. हा. हा. वा रे वा. हा. वा. ए
हा हमारे विठ्ठल दर्जन चव्हाण एर सामती एकावन्न रुपया मुळे धन्यवाद. सेवा भार आशीर्वाद. चालू विषय सुरुवात. कोणी काही कर्म केली छोडो, कोणी कर्म केली छोडो.
कोणी
द्राक्षाचा वेल लिंबावरती गेला, कडू कैसा झाला संगतीमुळे.
वा.
कधीतरी गलती वेगी लोकच कोणी काही कौशल्या जन्म दिनी अंग कैकई कैकई रो दोष छेनी भियाओ माई कोणी काही कैकई रो दोष लोक कस कैकई विघ्न लाई राजे म.
हावनी. वा. हावर. वा. हावनी. वा. छेनी. हा.
अरे एक पत्नी एक बाई मन क्यार हत्या की दो परशुराम करता वन वनेर जार वेळ पडी वेळ
वा. पडे.
कोणी काही अंगुरेर वेळ लिंब्या पर चढी
वा.
काय केला द्राक्षाचा वेल लिंबावरती गेला
कडू का झाला संगतीची.
कोणी काही पण तू संगते ती कडी कु हुयो भरोळीच्या संग पडलीसे आळी फुटलीसे पाकोळी तया गुणे.
वा. हावनी. वा.
एक भरोळी रच आ विठ्ठल बिया घर बांधोच आणि ये घरे ना उ घर करलच घर भुई उ घर वो इले पकडन लावचन माई कुंड दचन एकवीस दनेर बाद वो विलेन पकोडा फुटच पकोडा
हावनी. वा. हाव. फुटे
कोणी काही करताय साधू संत नका जाऊ आडाराणी व्यास गरजले पुराणे गरजले
पुराणे.
मत भाट गोरे याडरान हगारन गे गे बोधी पुराण मत भाट गोरे याडरान हगारन गे गे बोधी पुराण मत भाट गोरे याडरान हगारन गे गे बोधी पुराण. साधू संत बरका बरकान करेस.
वा.
ईश्वर सिंह बापू बरकान को, रामराव बापू केता केता चले गो, सेवालाल महाराज केता केता चले गो.
हावनी. वा रे वा. हा.
आणि आपण याडी बाप આપણે दररोज केरेच वो बी केता केता चले गे.
हा बर. वा रे वा.
आणि लोक केते अरेच केते
अरे
एक जागा बेसत आणि कर एका चिता ए ध्याने मने मार कर धन राधा साधू के गे रे धन मान कारण
भाई वा.
के गे पोथी पुराणा रे.
माता भाटा गोरे यार रान गारन के गे पोती पुरो. हो हो टाइमेर बंधन छ. वक्ता बोले आळ खूप छ, घळमे घळमे ती आमेलेच. कोणी काही आपण आताच थांबता, आपण रोज येर मुरली. कोणी काही भगवान महाराज घेच नी तारे नामे ती गोरा दोन हाग मारा रे बाप सेवल वेगो. ये गोरो रे गार कुमारो रे गो भा तारे नामे ती लंगडो गड चढरो रे बाप देवाला वेगो. ये गोरो रे गार कुमारो रे गो भा अनया गो परतून जलदी आजो बाप हो रहा है. यावू यावू के गोरा सेवा भाया. ए गोरा तारी वाटे जो वारे आए वा. हो हो तर भाई हो, आत्रा बोलताय मारो कार्यक्रम आज वेगवेगळ्या जाहीर करू छु. जय सेवालाल, जय सेवालाल.